Marathi सिने इंडस्ट्रीतील कलाकार हे मल्टी टॅलेंटेड आहेत. अनेकांनी अभिनय क्षेत्र सांभाळत नोकरीही सांभाळली आहे, तर अनेकांनी आपला नवा बिझनेस सुरू केला आहे. यामध्ये lagir zala ji एका अभिनेत्याचा देखील समावेश आहे. lagir zala ji या अभिनेत्यानं स्वतःचा फास्ट फूडचा बिझनेस सुरू केला आहे. तो शोरमा विकतो. फलटणमध्ये त्याचा फूड ट्रकचा बिझनेस आहे. या अभिनेत्याचं नाव आहे mahesh jadhav. महेशला आपण lagir zala ji, फकाट यांसारख्या मालिका तसंच सिनेमांसाठी ओळखतो. लवकरच तो झी मराठीवरील lakhat ek amcha dada या मालिकेत झळकणार आहे. तर मग फलटणवासियांनो, तुम्ही महेशच्या फूड ट्रकला व्हिजिट केलं आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.